जयंत पाटलांनी नव्या चेहऱ्याला संधी देण्याची मागणी केली आणि शरद पवारांनीही त्यांच्या मागं उभं राहण्याची तयारी दर्शवली. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भाकरी फिरवणं हा शरद पवारांकडून अनेकदा वापरला जाणारा शब्द. पक्षाच्या वर्धापन दिनाचं निमित्त साधत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाकरी फिरवण्याची गरज व्यक्त केली. ही भाकरी फिरवण्याची सुरुवात आपल्यापासून व्हावी अशी भूमिका घेत त्यांनी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचीही जाहीरपणे मागणी केली. आता राष्ट्रवादीत खरोखरच भाकरी फिरणार का आणि फिरलेल्या भाकरीचे परिणाम काय होणार याची जोरदार चर्चा सुरू झाली. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याबाबत काही ठोस विधानं नेत्यांकडून होतात का याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी वेगळाच धक्का दिला. गेल्या 7 वर्षापासून प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या जयंत पाटलांनी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची इच्छा जाहीर व्यासपीठावरून बोलून दाखवली आणि कार्यकर्त्यांनी एकच गलका केला. मला पवारसाहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षानं नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी यानिमित्त एवढंच साहेबांना विनंती करेन की शेवटी पक्ष पवारसाहेबांचा आहे, त्यांनी याविषयी योग्य तो निर्णय घ्यावा असं जयंत पाटील म्हणाले. प्रदेशाध्यक्षांनी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची केलेली मागणी पक्षाध्यक्ष शरद पवारांनीही उचलून धरली. जयंत पाटलांच्या या मागणीमागं उभं राहण्याचं आवाहन देखील कार्यकर्त्यांना केलं. तालुका स्तरावर नवे चेहरे दिसलेच पाहिजेत असा आग्रह पवारांनी धरला खरा, मात्र वरच्या फळीत नवे चेहरे दिसणार की नाही याविषयीची उत्सुकता कायम ठेवली. शरद पवार म्हणाले की जयंत पाटलांनी सांगितलेलं आहे, नव्या चेहऱ्यांना संधी द्या, तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागे उभे राहूया. आज त्यांची तयारी आहे, तुमची मानसिकता वेगळी आहे हे कळलं. प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन सुसंवाद साधू आणि एकत्रित निर्णय घेऊ. प्रत्येक तालुक्यात नवे चेहरे दिसलेच पाहिजेत. जयंत पाटलांनी राजीनामा दिला नाही, मात्र नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची इच्छा व्यक्त केली, तर त्यांची ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी रोहित पवार विशेष आशावादी असल्याचं दिसलं. राष्ट्रवादीच्या काही जुन्या जाणत्या नेत्यांना जयंत पाटलांचा चाणाक्षपणा दिसला. त्यांच्या भाषणातील वक्तव्यामागचा खरा उद्देश अजित पवारांच्या पक्षाच्या अनिल पाटलांनी समजावून सांगितला. ते म्हणाले की जयंत पाटील हे हुशार आणि चाणाक्ष असलेले नेते आहेत. त्यांचं कर्तृत्वही मोठं आहे. ज्यावेळी एखाद्याला वाटतं की खुर्ची जाऊ शकते, ते खुंटा हलवून माती मजबूत करण्याचं काम जयंत पाटलांनी केलं. भाषणात सांगून त्यांनी खुंटा अगदी बळकट करण्याचं काम केलं.